नमस्कार, Athang Recipesमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत तिळपोळी. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक वाटी तीळ घेतलेले आहे. हे तीळ कमी गॅसवरती सतत हलवत खमंग असे भाजून घेणार आहोत. तर तीळ घेताना शक्यतो गावरानच घ्यायचे, त्यामुळे चव व पोषक तत्व दोन्हीही मिळतात. तीळ भाजायला लागले की तडतड असा आवाज येतो. तीळ छान खरपूस भाजलेले आहे. आता ते एका ताटामध्ये काढून घेऊया. तर तीळ ताटात काढल्याच्या नंतर आपण अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहे. हे शेंगदाणे कमी गॅसवरती आपल्याला सतत हलवत भाजायचे आहे. हेही तिळाप्रमाणे खमंग भाजून घेऊया. शेंगदाणे छान खरपूस भाजलेले आहे, ते ताटात काढून घेऊया. तीळ आणि शेंगदाणे थंड होईपर्यंत आपण कणिक मळून घेऊया. बाउलमध्ये दोन वाटी गव्हाचं पीठ व दोन चमचे बेसन पीठ वापरलेलं आहे. बेसन पीठ वापरल्याने तिळपोळी खमंग होते. यात चवीपुरतं मीठ घालून घेऊया व दोन चमचे तेलही टाकून घ्यायचं आहे. तेलाच्या ऐवजी तुम्ही तूपही टाकू शकता. चांगलं व्यवस्थित हाताने मिक्स करूया. हे पूर्ण चांगलं मिक्स झाल्याच्या नंतरच आपण कणिक मळणार. आता थोडं थोडं पाणी टाकत चपातीला मळतो त्यापेक्षा जराशी घट्ट कणिक मळून घ्यायची आहे. पिठाचा अगदी घट्टसर गोळा मळून घेतलेला आहे. हे झाकण ठेवून साईडला ठेवूया. चांगली भिजते तोपर्यंत आपण सारण बनवून घेऊया. तर सर्वात प्रथम इथे मी शेंगदाण्याचे साल काढून घेतलेले आहेत. भाजलेले तीळ आणि शेंगदाणे मिक्सरच्या भांड्यामधून चांगले बारीक करून घ्यायचे आहेत. इथे मी बरोबर दीड वाटी गूळ घेतलेला आहे. एक वाटी तीळ आणि अर्धी वाटी शेंगदाणे, बरोबर दीड वाटीच्या प्रमाणासाठी मी दीड वाटी इथे गूळ घेतलेला आहे. आता हे पुन्हा मिक्सरला आपण बारीक फिरवून घ्यायचे आहे, म्हणजे गुळाचे खडे राहणार नाही. तर हे मी मिक्सरवरती पुन्हा फिरवून घेतलेलं आहे आणि अगदी बारीक असं मी वाटून घेतलेलं आहे. गुळाचा अगदी एकही खडा यामध्ये शिल्लक नाही. याप्रमाणे आपण बारीक करून घ्यायचं आहे. आता हे एका बाउलमध्ये काढून घेऊया. चांगलं पूर्ण व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. लगेच आपण तिळपोळी करायला घेऊया. सारण बनवेपर्यंत पीठही आपलं छान भिजलेलं. मोठ्या लिंबा एवढा आपल्याला गोळा घ्यायचा आहे. तर हे आता मऊ करून घेतलेलं आहे. तर इथे मी एक पळपट घेतलेला आहे आणि हे पिठामध्ये डीप करून जशी पुरणपोळीला आपण वाटी बनवतो त्याच प्रकारे इथे वाटी बनवून घ्यायची आहे. छान अशी गोलाकार याची वाटी बनवायची. मात्र वाटी बनवताना वाटीचा जो मध्यभाग आहे तो जरासा जाडसर ठेवायचा आणि साईडच्या ज्या कडा आहे त्या पातळ करायच्या.
या प्रकारे बरोबर अशी वाटी बनवून घेतलेली आहे. कडा या पातळ आहेत आणि मधला भाग हा जरासा जाडसरच मी ठेवलेला आहे.
आता यामध्ये सारण भरून घेऊया.
पूर्ण मी हे सारण तीन चमचे घेतलेलं आहे. आता जसे ज्याप्रमाणे आपण मोदक बनवतो त्याप्रमाणे अशा कड्या करून त्या एकमेकांना जुळवत न्यायच्या आहेत. तर तुम्ही पाहू शकता मी अशा प्रकारे कळ्या बनवलेल्या आहेत. तर ह्या अगदी अलगदपणे जोडून घ्यायच्या. आता हा जो उंडा तयार झालेला आहे तो मी पिठामध्ये डीप केलेला आहे आणि हा गोल हातावरती मी फिरवणार आहे, म्हणजे सारण हे पूर्णपणे पसरलं जाईल. तर अशा प्रकारे मी सारण पसरवून घेतलेलं आहे. पोळी लाटून घ्यायची आहे. तर सारणामध्ये आपण तीळ, शेंगदाणे आणि गूळ एकदम बारीक केल्यामुळे पोळी छान तयार होते, सारण बाहेर येत नाही. तर अगदी पुरणपोळी करतो त्याप्रमाणे अगदी अलगदपणे ही पोळी लाटून घ्यायची, हलक्या हाताने लाटून घ्यायची. आता हे लाटून झालेले आहे. लगेच आता तवा गरम करायला ठेवू आणि भाजून घेऊ.
पोळी चिटकू नये म्हणून तेल लावून घ्यायचं आहे.
आता लगेच यावरती आपण तेल पोळी अलगदपणे सोडून घेऊ. आता पोळीला वरच्या साईडने बुडबुडे यायला लागले की मग अगदी अलगदपणे पोळी पलटी करायची आहे. आणि वरच्या साईडने तेल किंवा तूपही तुम्ही लावू शकता. तर इथे मी तूप लावून घेते. छानपैकी तूप लावून अशी तीळ पोळी भाजायची आहे.
तर पलटी करून दुसऱ्या बाजूने तूप लावून घेऊया.
तर अशा प्रकारे छान अशी ही फुगलेली आहे. अशी खरपूस होईपर्यंत भाजायची आहे आणि ही ताटामध्ये काढून घेऊया.
तर मस्त गरम गरम खमंग अशी तिळपोळी तयार आहे. ही रेसिपी आवडल्यास अथांग रेसिपीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. खा आणि स्वस्थ राहा.